लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांचे आवाहन. महाविकास आघाडीच्या मावळ लोकसभा मतदारसंघाचा युवा महाराष्ट्र मेळावा युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या मेळाव्याला महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी मोदी सरकारसह शिंदे सरकारवर टीकास्त्र सोडले. युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांनी लोकशाही वाचवायची असल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करून दडपशाही करणारे सरकार हद्दपार करण्यासाठी सज्ज होऊयात असे आवाहन केले. आपल्या पाठीशी सर्व वरिष्ठ नेते असतील तर कोणत्याही दडपशाहीला आणि आमिषाला बळी पडू नका असेही त्यांनी म्हटले आहे.
तीन पक्षांमध्ये शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, या तिघांमध्ये बोलणी सुरू आहे आणि जवळपास ती आता अंतिम पातळीवर आहे. त्यामुळे प्रत्येक जागेची घोषणा ही एकत्रित होईल असं जरी असलं तरी गेल्या आठवड्यामध्येच मला वाटतं उद्धव ठाकरे साहेबांचा स्वतः या मावळमध्ये दौरा झालेला आहे आणि संजोग वाघेरे पाटील साहेब यांनी आमच्याकडे आता प्रवेश करून त्यांचं उत्तम पद्धतीने काम सुरू आहे. जवळपास त्यांचं नाव निश्चित देखील आहे आणि त्यामुळे अधिकृत जी काही घोषणा आहे ती जरी वरिष्ठ नेते करत असले तरी आता मतदानाला अवघे एक दीड महिना बाकी आहे, त्यामुळे कार्यकर्ते म्हणून आम्ही आता कामाला लागलेलो आहोत. त्यांचा आज पिंपरी चिंचवड येथे दौरा असल्या कारणानं ते जरी इकडे आले नसले तरी आम्ही सगळे एकमताने एक दिलाने इकडे आहोत. युवा सैनिक मोठ्या संख्येने आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे पदाधिकारी आहेत, युथ काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, आपचे युवकचे पदाधिकारी आहेत, शेकापचे युवकचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे या सगळ्या युवक संघटना एकत्र येऊन हजारो दोन हजार कार्यकर्ते पदाधिकारी हे आमच्या उमेदवाराच्या प्रचाराकरता एकत्र यावेत ही संकल्पना होती आणि तसं आमचा मेळावा आजचा यशस्वी होताना देखील आपण पाहिला.
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कोर कमिटी सदस्य योगेश निमसे, धनश्री विचारे, राजोल पाटील, प्रांजल महाडेश्वर, विभागीय सचिव अविनाश बलकवडे, पुणे जिल्हा समन्वयक संतोष म्हात्रे, सरचिटणीस दिनेश ठोंबरे, शिवसेना खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, मावळ लोकसभा निरीक्षक शैलेश मोहिते पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.